नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीचे व्रत का करावे, त्याचे महत्त्व, पूजेची पद्धती आणि विधी. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळल्या जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केल्या जाते. महाशिवरात्री माघ वैद्य त्रयोदशीला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य आणि नैमित्तिक कात आहे. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजेच स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्रीचे व्रत का करावे? शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यान अवस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजेच शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ आहे. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण आणि वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढत असतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे कात करावे. व्रत आचरणाची पद्धत आणि विधी. उपवास, पूजा आणि जागरण ही काताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांनाच यामपूजा असे म्हटले जाते. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुलं व रुद्राक्षांच्या माळा, शाळुंका आणि शिवपिंडीवर वाहाव्यात. धोत्रा आणि आंबा याची पत्रेही या पूजेत व्हावीत. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान करावेत. प्रत्येक पूजेत मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावे. शिवस्मरणात जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी. पारणाला ब्राह्मण भोजन घालावे. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन कात समाप्ती करावी. शिवपिंडीला थंड पाणी, दूध आणि पंचामृत यांनी स्नान करावे. शिवाच्या पूजेत हळदी कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरल्या जातात. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू आणि पांढरी फुले वाहावीत. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालावी. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्यासाठी, शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा मंत्र जास्तीत जास्त वेळा जपावा. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती महाशिवरात्रीचे व्रत का करावे, व्रत आचरण्याची पद्धत आणि विधी आणि शिवपूजेचे वैशिष्ट्य. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.